नमस्कार शेतकरी मित्रांनो, नुकताच 2 ऑगस्टला PM किसान योजनेचा 20वा हप्ता देशातील 9.70 करोड लाभार्थ्यांच्या बँक खात्यात देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते DBTच्या माध्यमातून हस्तांतरित करण्यात आला. परंतु या दरम्यान महाराष्ट्रातील 93 लाख शेतकऱ्यांची थोडी निराशा झाली आहे. त्याचे कारण म्हणजे 2 ऑगस्टला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अपेक्षा होती की राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्तासुद्धा जमा केला जाईल. परंतु 2 ऑगस्टला फक्त PM किसान योजनेचेच 20वा हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा झालेला नाही. खरे तर नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याच्या कालावधीसुद्धा पूर्ण झाला होता, तरी हप्ता आला नाही. त्यामुळे राज्यातील 93 लाख शेतकऱ्यांची निराशा झाली आहे. एवढेच नाही तर PM किसान योजनेच्या हप्त्यापासून 8 दिवसाच्या अंतराने तरी नमोचा हप्ता मिळेल असे वाटत होते. मात्र आज PM किसान योजनेचा हप्ता मिळेल 20-25 दिवस उलटून गेले तरी अद्याप शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता अजून आलेला नाही. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळेल या प्रतीक्षेत शेतकरी हा लागलेला आहे. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की नमो शेतकरीचा 7वा हप्ता हा कधी मिळेल व कोणत्या शेतकऱ्यांना तो मिळेल. तरी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला तर मग बघूया नमो शेतकरी योजनेचा 7वा निधी हा कधी मिळेल. 6 हप्ते आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे शेतकऱ्यांना मिळाले आहेत. ते सुद्धा काही शेतकऱ्यांना मिळाले तर काही शेतकऱ्यांना पात्र असून सुद्धा मिळाले नाहीत. आणि आता या योजनेचा 7वा हप्ता येणार होता, परंतु निधीची तरतूद नसल्या कारणाने हा हप्ता वेळेवर मिळू शकला नाही अशी माहिती मिळाली आहे. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता येणार हे नक्की, परंतु आता हा हप्ता येण्याची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. तर आता ती तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. सध्या मिळालेल्या माहितीनुसार आता नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता हा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दिला जाणार असल्याची शक्यता आहे. सध्या या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करून राज्य शासनाला मिळाली आहे. तसेच या योजनेत जास्तीत जास्त लाभार्थ्यांना समाविष्ट करण्यात लाभार्थ्यांच्या त्रुटींची पूर्तता देखील केली जात आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकेल. बघा, तुम्ही बघू शकता की या योजनेच्या लाभार्थ्या ज्या त्रुटी आलेल्या होत्या त्यासुद्धा क्लिअर करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना.
तसेच योजनेचा लाभ घेण्यासाठी नवीन पात्र शेतकऱ्यांची नोंदणी सुद्धा सुरू आहे आणि जे शेतकरी नोंदणीकृत आहेत व पात्र सुद्धा आहेत पण त्यांना PM किसानचे किंवा नमो शेतकरी योजनेचे हप्ते मिळत नाहीत, अशा शेतकऱ्यांची त्रुटीची पूर्तता करून त्यांना योजनेत समाविष्ट करण्याचे काम देखील सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतः आपली eKYC झाली आहे की नाही हे चेक करून घ्यायचे आहे. आपली बँक आधारसोबत लिंक आहे की नाही हेही चेक करायचे आहे आणि कोणती बँक लिंक आहे हे सुद्धा चेक करा आणि तीच बँक PM किसान योजनेच्या स्टेटसवर दाखवत आहे का हे तपासून बघा, कारण की बऱ्याच लोकांना बँक चेक झाल्यामुळे हप्ते मिळाले नाहीत. तसेच तुमच्या सातबारा उतार्यावर वर्षभरात तुम्ही काही फेरफार केला असतील तर तो नवीन अपडेट केलेला सातबारा PM किसान योजनेच्या पोर्टलवर संबंधित कार्यालयात जाऊन अपडेट करून घ्या. हे सर्व कामे जर तुमची परफेक्ट केलेली असतील तर तुम्हाला 100% PM किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचे मागचे आणि चालूचे हप्ते मिळून जातील, कारण की यांच्या व्यतिरिक्त हप्ते न येण्याचे इतर कुठलेही कारण नाही. तर आता नमो शेतकरी योजनेचा जो काही 7वा हप्ता आहे तो हप्ता मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात देण्याची शक्यता आहे. म्हणजे 1 ते 7 तारखेपर्यंत हा हप्ता तुम्हाला मिळू शकतो अशी माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. तरी मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की.